Awaz कसमादेचा. बागलाण तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत केलेल्या कामाची बिलं न मिळाल्यानं पंचायत समितीच्या आवारात ठेकेदारांनी आंदोलन केलं आहे. कामांची देयके विना दंड मुदतवाढ व अन्य मागण्यांबाबत तालुक्यातील ठेकेदारांनी एकत्र येत ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागाचे अभियंता गावित व शाखा अभियंता राकेश अहिरे यांना निवेदन दिलंय. यावेळी ठेकेदारही आक्रमक झाल्याचं दिसून आले. तालुक्यात जलजीवन योजनेअंतर्गत एकशे बारा योजनांचं काम सुरू करण्यात आले होते. यातील बहुतांश योजना पूर्णत्वाकडे गेल्या तर काही अंतिम टप्प्यात आहेत. मात्र या योजनांचा मार्च दोन हजार चोवीस नंतर कुठलाही निधी आला नसल्यानं ठेकेदारांचे कोट्यावधी रुपये शासनाकडे प्रलंबित आहेत. त्यामुळे ठेकेदार कर्जबाजारी होऊन उपासमारीची वेळ आली आहे. यातच शासनानं कामं मुदत पूर्ण न केल्यानं दंड आकारण्यास सुरुवात केल्यानं ठेकेदार मोठ्या संकटात सापडलेत. तालुक्यातील सर्व योजनांची बिले मिळेपर्यंत काम थांबवण्यात येतील असा इशारा ठेकेदारांनी दिला आहे.
ठेकेदाराला न्याय ठेकेदारांना न्याय ठेकेदारांना न्याय ठेकेदारांना न्याय आमची देयक आमची देयक.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. बागलाण तालुक्यातील कंत्राटदार संघटनेतर्फे आम्ही असं निवेदन सादर करीत आहोत की साधारणतः दोन हजार चोवीसच्या साधारणतः ए- ऑगस्ट महिन्यापासून आम्हाला एकही कामाचं देयक मिळालेलं नाही आहे आणि जलजीवन मिशन अंतर्गत ज्याही योजना तालुक्यामध्ये मंजूर झाल्या त्या उत्कृष्ट प्रकारे टाटा कन्सल्टन्सी असो, नाबार्ड असो, शासकीय क- कर्मचारी असो, जे असो, डेप्युटी इंजिनियर असो, यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या आम्ही सर्व योजना साधारणतः पंच्याण्णव ते शंभर टक्के पूर्ण केलेल्या आहेत. बागलाण तालुक्यातल्या साधारणतः पन्नास टक्के योजना हस्तांतरण देखील झालेल्या आहेत. परंतु एवढं सर्व केलेलं असताना सुद्धा, प्रत्येक गावाचा पाणी पुरवठा चालू केलेला असताना सुद्धा कंत्राटदारांना एक वर्षापासून साधारणतः कोणत्याही प्रकारचं देयक मिळालेलं नाही. प्रत्येक कंत्राटदाराचे साधारणतः एक कोटीच्या वरतीचे देयक अ, शासनाकडे प्रलंबित आहेत. कंत्राटदारांना मोठ्या प्रमाणात कर्जबाजारीपणाचा सामना करावा लागत आहे. त्याचप्रमाणे अ, कंत्राटदारांच्या बिलांमधून अ, अ, लोकवर्गणी तसेच विविध प्रकारच्या कपाती करण्यात येऊन कंत्राटदारांना वेठीस धरण्याचा प्रयत्न शासनामार्फत चालू आहे. तरी आम्ही सर्व कंत्राटदार एकजुटीने एकच विनंती शासनाला करीत आहोत की कंत्राटदारांची विलंबित देयक लवकरात लवकर मिळून कंत्राटदारांना योग्य न्याय द्यावा. तसेच शासनाच्या अ, आडमुठे धोरणा धोरणामुळे अ, जे कामं प्रलंबित राहिली त्या कामांना सुद्धा विनादंड मुदतवाढ मिळावी अशी आम्ही सर्व ठेकेदारांमार्फत विनंती करत आहोत.